प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि चोवीस ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण संत बार्थोलोमियो ह्याचा सण साजरा करीत आहोत. येशूचा प्रेषित हा येशूचा प्रेषित एक दिवस कुठेतरी फिलिप याला भेटला आणि फिलिपने त्याला सांगितलं की ज्याविषयी आपल्याला सांगण्यात आलेलं होतं तो प्रभू येशू ख्रिस्त आज आम्हाला सापडलेला आहे, तो तारणारा, आणि म्हणून आज तू देखील त्याचा शोध घेण्यास माझ्याबरोबर ये. प्रिय मित्रांनो, त्यावेळेला तो फिलिपला म्हणाला, अरे नाझरेत गावातून काय चांगलं येऊ शकते का? मग असा तारणारा नाझरेतातून कसा येऊ शकतो आणि त्यावर तुम्ही कसा विश्वास ठेवतात? आणि त्यावेळेला फिलिप त्याला सांगतो, तू येऊन पहा. आणि तरी देखील त्याच्या मनात संशय होता की नाझरेत हा गाव असा आहे की त्या गावामध्ये अनेक प्रकारचे गोंधळ आहेत, परंतु अशा या ठिकाणून देवाचा पुत्र येशू ख्रिस्त तारणारा हा येणार आहे यावर त्याचा विश्वास नव्हता. तरी देखील आपण जाऊन पाहायला काय हरकत आहे म्हणून ह्या विचाराने तो जातो आणि त्यावेळेला फिलिप येशूला भेटतो आणि त्यावेळेला फिलिपला त्याने सांगितलं की तू ह्याला घेऊन आलास, परंतु हा खरोखर यहुदी आहे आणि ह्याच्या मनात कसलंच कपट दिसत नाही. हा चांगला, ज्याला आपण म्हणतो की ज्याच्याकडे अनेक सद्गुण आहेत अशा प्रकारचा हा माणूस दिसतो. तर त्याने विचार केला की येशूला माझी कुठली ओळख, आणि म्हणून त्याने येशूला तसं विचारलं. तेव्हा येशूने त्याला सांगितलं की फिलिपने तुला बोलावण्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास तेव्हाच मी तुला पाहिलं होतं. त्यालाही आश्चर्य वाटलं आणि त्याने मग सांगितलं, खरोखर विश्वासाने सांगितलं की तू खरोखर देवाचा पुत्र आहेस आणि आमचा तारणार आहेस. यावर त्याने विश्वास ठेवला.
हो प्रिय मित्रांनो, त्यानंतर तो येशूचा प्रेषित झाला आणि तीन वर्ष तो येशूची कार्य आणि त्याचे चमत्कार त्याने पाहिले आणि त्याने अनुभवले. कारण तो तसा हा हुशार होता आणि चिकित्सक होता, म्हणून आपण त्याचं कुठेतरी अनुभव घ्यावा आणि हा माणूस कोण, कसा, खरोखर हा तारणारा आहे का ह्याचा त्याने जवळून अभ्यास केला. आणि प्रिय मित्रांनो, खरोखर येशूने सांगितलं होतं की ह्यापेक्षा अधिक चांगल्या गोष्टी तू पाहशील, ते त्याने येशूचा शिष्य होऊन त्याने ते अनुभवलं. कारण येशूने जे महान चमत्कार केले त्याबरोबरच जेव्हा अनेक लोकांनी पेत्रासारख्या माणसाने येशूवर विश्वास प्रकट केला होता की जो जगात येणार आहे तो तूच आहेस, आणि त्यामुळे त्याने देखील येशूवर विश्वास ठेवला की येशू हा देवाचा पुत्र, येशू ख्रिस्त हा तारणारा आहे, तो हाच आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपल्याला संत बार्थोलोमियोविषयी सांगण्यात आलेलं आहे. तसं दुसऱ्या कोणत्याही पुस्तकात संत बार्थोलोमियोविषयी विशेष माहिती आपल्याला मिळत नाही, परंतु संत बार्थोलोमियो हा भारतामध्ये आलेला होता आणि तो भारताचा प्रेषित होता. अगदी पहिल्या शतकामध्ये तो आपल्या सोपारा ह्या गावात देखील आलेला होता आणि त्या परिसरातील लोकांना त्याने बाप्तिस्मा दिलेला आहे असा इतिहास आपण पाहतो. आणि त्याबरोबरच त्यानंतर तो अन्य ठिकाणी गेला, परंतु अर्मेनिया ह्या ठिकाणी त्याला मारहाण करण्यात आली आणि त्याचा वध करून त्याला क्रुसावर देण्यात आले. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्याने केवळ येशूचं अनुकरण केलं नाही तर मरेपर्यंत तो येशूशी कसा एकजीव राहिला आणि येशूमध्ये कसा मरण पावला ह्याचंही हा चित्र आज आपल्याला पाहायला मिळते.